केंद्र आणि राज्य शासनानं कौशल्याधारित शिक्षण देण्याचं धोरण अवलंबलंय. मात्र व्यवसाय शिक्षणासाठी आवश्यक असणारी साधन सामग्री पुरेशी उपलब्ध होत नाही. शासनाकडून वेळेत आणि पुरेसं अनुदान मिळत नाही. व्यवसाय शिक्षणाचा दर्जा वाढवण्यासाठी शासनानं 100% अनुदान द्यावं अशी मागणी व्यवसाय शिक्षण बचाव कृती समितीनं केली आहे. या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं.
महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण बचाव कृती समितीच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. केंद्र आणि राज्य शासनानं कौशल्यपूर्ण शिक्षण देण्याचं धोरण अवलंबलंय, पण त्यासाठी आवश्यक असणारी साधनसामुग्री पुरवण्यात टाळाटाळ केली जाते. त्यामुळे व्यवसाय शिक्षणाची प्रात्यक्षिकं सादर करताना अडचणी येत आहेत. व्यवसाय शिक्षण अभ्यासक्रम शिकवणाऱ्या कर्मचाऱ्यांना शासकीय सेवा नियम लागू करावेत. व्यवसाय शिक्षण अभ्यासक्रम शालेय शिक्षण विभागाकडे वर्ग करावा. व्यवसाय शिक्षणासाठी लागणारी यंत्रसामग्री आणि कच्च्या साहित्यासाठी 100% अनुदान द्यावं, अशा मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आजच आंदोलन झालं. या आंदोलनात ND Bodke, Sunil Desai, Vikas Patil, NS Patil, SP Ghate, RS Jadhav, MB Jadhav यांच्यासह व्यवसाय शिक्षण बचाव कृती समितीचे सदस्य सहभागी झाले होते.